नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. स्वातंत्र्य दिनी येथील अधिकारी कर्मचारी यांनी घेतली कार्यालयात व परिसरात धूम्रपान न करण्याची शपथ. लातूर जिल्ह्यातील निलंगा पंचायत समिती सतत वेगवेगळे उपक्रम राबवत असते. यामुळे निलंगा तालुक्याचा वेगळा ठसा उमटवत आहे. त्यातच येथील मेवाकी पद्धतीने करण्यात आलेली वृक्ष लागवड तर अनोखी आहेच. पंचायत समिती परिसरात वेगवेगळ्या पद्धतीचे झाडे लावून परिसराबरोबरच नैसर्गिक सौंदर्य देखील राखण्यात आले आहे. यातच स्वातंत्र्यदिनी वृक्षारोपण तर करण्यात आले आहे, पण यापुढे परिसरात कचरा न करण्यासह कार्यालयात व परिसरात कोणताही अधिकारी कर्मचारी धूम्रपान करणार नाही, अशी शपथ येथील गटविकास अधिकारी सोपान केले यांच्या उपस्थितीत घेण्यात आली.
तसेच कार्यालय परिसरात सुपारी, गुटखा, तंबाखू किंवा अशा प्रकारचे कोणतेही पदार्थ सेवन करणार नाही.
कोणतेही पदार्थ सेवन करणार नाही.
आज या क्षणी शपथपूर्वक प्रतिज्ञा करत आहे.
आज या क्षणी शपथपूर्वक प्रतिज्ञा करत आहे.
कार्यालयाच्या स्वच्छ, आरोग्यदायी व शिस्तबद्ध वातावरण राखण्यास शपथ प्रामाणिकपणे पाळेन.
कार्यालयाच्या स्वच्छ, आरोग्यदायी
जय हिंद.
जय महाराष्ट्र.